Ola, Uber, Zomato, Swiggy, Porter, Urban अशा कित्येक कंपन्यांच्या सेवा ग्राहकांपर्यंत पोहोचवणारे कामगार, ज्यांना आपण gig workers म्हणून ओळखतो, या कामगारांचे प्रश्न आजतागायत अनुत्तरितच आहेत. नीती आयोगाच्या एका अहवालानुसार 2029पर्यंत अशा कर्मचाऱ्यांची संख्या 23.5 कोटींच्या घरात पोहोचणार आहे. या गिग वर्कर्सचे होणारे शोषण, त्यांना मिळणारा आर्थिक मोबदला, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न अशा अनेक समस्या आहेत. या समस्या फक्त गिग वर्कर्सच्या नसून रिक्षाचालक आणि टॅक्सी चालकांच्या देखील आहेत. त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, ते प्रश्न संसदेत मांडण्यासाठी कोणीच वाली नाही. त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी पुण्यातील gig workers आणि टॅक्सी चालक लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत आणि या गिग वर्कर्सची निशाणी आहे जेवणाचे ताट. मनोज वेताळ हे टेम्पो चालक आहेत. टेम्पो चालकांच्या अनेक मागण्यासंदर्भात त्यांनी आंदोलने केली. त्या आंदोलनामुळे त्यांना जेलमध्ये देखील जावं लागलं, पण आजही टेम्पो चालकांचे प्रश्न काही सुटले नाहीत असं मनोज वेताळ सांगतात.
शेजारीच असल्या टिंबर मार्केटच्या शेजारीच असलेल्या झोपडपट्टीतून, लोहियानगरच्या शेजारी एक गोटे कॉलनी या वस्तीतून आलेलो आहे. या ठिकाणी लहानपण माझं इथंच गेलेलं आहे. शाळा मी सावित्रीबाई फुले शाळेमध्ये शिकलेलो, दहावी हे शिक्षण झालेलं आहे माझं. या शिक्षण करत असताना मी हळूहळू या टेम्पो चालक व्यवसायाकडे हळूहळू वळलो. आता या क्षेत्रात मला टेम्पो चालवता चालवता 20 वर्ष झालेले आहेत. हे चालवता चालवता अनेक समस्या मला आलेल्या आहेत. त्या समस्यांना तोंड देता देता खूप अडचणी आल्या. मग संघटनेवर सोबत जॉईंट झालो. संघटना काम करत असताना नंतर आपल्याला जे निर्माण होणारे प्रश्न आहे, या प्रश्नातनं बरेच आंदोलनं केले. आमच्या संघटनेने जेलमध्ये कार्यकर्ते गेले, सर्व आमच्या अध्यक्षांना जेलमध्ये जावं लागलं. त्याच्यानंतर आम्ही अनेक निवेदनं दिले तरी सरकारला जाग येईना. त्या जाग न येण्याकारण मग आम्ही ना सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला की Pune जिल्ह्यामध्ये 4 उमेदवार उभे करायचे. मग त्यातनं माझी निवड झाली पुण्यातनं टेम्पो चालक म्हणून. मी स्वतः आज Pune लोकसभा मतदारसंघातनं उभा आहे. आज आमच्या समस्या घेऊन ज्या पावतीचा विषय असेल, पोर्टरचा विषय असेल, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आत्ता टेम्पोचा व्यवसाय चालू आहे.
स्वप्नील लोंढे यांनी कोरोना लॉकडाऊननंतर स्विगीमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला जेव्हा काम सुरू केलं होतं तेव्हा पुरेसे पैसे मिळायचे, पण आता कंपनीने खूप बदल केले आहेत. केलेल्या कामाचा मोबदला कमी मिळतोय. वेगवेगळ्या कारणाने आमच्यावर दंड आकारले जातात. या विरोधात कुठे दाद मागायची झाल्यास गिग वर्करसाठी कोणताही कायदा अस्तित्वात नाही, म्हणून आम्ही आज आमच्या न्याय हक्कासाठी निवडणूक लढवत आहोत, असे स्वप्नील लोंढे सांगतात.
मग ज्यावेळेस आम्ही स्विगीमध्ये ज्यावेळेस काम करत होतो सुरुवातीला लॉकडाऊननंतर, की पैसे बऱ्यापैकी मिळत होते आणि जसा जसा कंपन्यांचं जास्त आर्थिक नुकसान होत गेलं, त्यांचं आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे दंड लावले जात होते आणि आमच्याकडून नुकसान भरून काढण्यासाठी त्यांनी जास्त वेळ काम करून घेतलं आमच्याकडून आणि त्याच्यानंतर आम्हाला मोबदला कमी मिळत गेला. मग आमची होणारी पिळवणूक आणि आमचा मिळणारा मोबदला खूप कमी होता, म्हणून आम्ही याच्या विरोधात आवाज उठवला. तर याच्यावेळेस आम्ही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांकडे किंवा प्रशासनाकडे मदत मागितली तर गिग वर्करसाठी कोणतीही व्यवस्था नव्हती किंवा कोणतेही कायदे अस्तित्वात नव्हते. म्हणून आम्ही आज आमच्या न्याय हक्कांसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं ठरवलं आणि आम्ही आमची ताकद ही राजकीय नेत्यांना आणि ऑनलाईन कंपन्यांना ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे चालू निवडणुकीमध्ये आम्ही आमची ताकद त्यांना ही मतपेटीतून दाखवून देणार आहे. ही तुम्हाला आता ही निवडणूक संपल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल.
2023मध्ये संघटनेने आंदोलनं केली. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनं देण्यात आली, परंतु आमच्या आंदोलनाला आजतागायत यश आले नाही, असे भारतीय गिग कामगार मंचचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर सांगतात.
तुम्ही जगलाय का तुम्ही मेलाय हे विचारायला कोणी येत नाही, कुठला राजकीय पक्ष येत नाही. त्यामुळं यांच्या त्यांच्या नादी न लागता तुमच्या कुटुंबियांसाठी, तुमच्या रोजीरोटीसाठी तुम्ही नक्कीच सगळेजण स्वतः तर मतदान करतालच, तुमच्या कुटुंबियांना पण सांगताल, मित्रांना पण सांगताल. डिलिव्हरी करणाऱ्या प्रत्येक युवकाला सांगण्याची जबाबदारी तुमची आहे. जर का या लोकसभा इलेक्शनच्या माध्यमातून आपण एकी दाखवून दिली तर सगळे राजकीय पक्ष आपल्यासाठी पायघड्या घालतील, आपल्या मागण्यांना सिरियसली घेतील, गांभीर्याने घेतील. तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्स जून 2024 नंतर संपतील. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जेवणाचं ताट सोडून इतर कुठल्याही पक्षाला मतदान करू नका. आयुष्यभर पुन्हा मतदान करा तुमच्या आवडत्या पक्षांना, तुमच्या आवडत्या नेत्यांना. पण हे इलेक्शन फक्त तुमच्या रोजरोटीसाठी तुमच्यातला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला म्हणजेच जेवणाचं ताट या चिन्हाला Pune, शिरूर, बारामती आणि मावळ या चारही लोकसभा मतदारसंघात तुम्ही मतदान करता अशी आशा व्यक्त करतो. तुमच्याप्रमाणेच रिक्षा चालक, कॅब चालक आणि टेम्पो चालक या इलेक्शनला उभे आहेत आणि त्यांचे सुद्धा प्रश्न ते मागतात. आपल्या सगळ्यांची युती झालेली आहे. तुम्ही ऐकलं असेल वेगवेगळ्या राजकीय पक्षांची युती होती, पण यावेळेस युती जी झालेली आहे ती चार सामान्य कष्टकऱ्यांची झाली आहे आणि या युतीलाच, या आपल्या आघाडीलाच म्हणजे कष्टकऱ्यांच्या आघाडीलाच तुम्ही मतदान करताल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिक्षा चालक असो, टॅक्सी चालक असो किंवा स्विगी झोमॅटो डिलिव्हरी बॉय असो, या सगळ्यांनी युती करून त्यांचे प्रश्न संसदेत मांडण्याचं ठरवलं आहे. आता येत्या लोकसभा निवडणुकीत त्यांना यश मिळेल का आणि त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडायला कोणी वाली मिळेल का हे आता बघावं लागेल. बाई माणूससाठी Apsara Aga, Pune.